आरोपानंतरही SANGLI जिल्हा बँकेस एकशे शहाऐंशी कोटी नफा, एकशे चोवीस शाखांची शंभर टक्के कर्ज वसुली. राज्य सरकारची कर्जमाफीची घोषणा आणि विरोधकांकडून चुकीचे आरोप होऊ नये. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेस एकशे शहाऐंशी कोटी रुपयांचा नफा झाला होता. तसेच जिल्हा बँकेच्या दोनशे अठरा शाखांपैकी एकशे चोवीस शाखांची शंभर टक्के कर्ज वसुली तर सत्याहत्तर शाखांची नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त वसुली आहे, अशी माहिती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. मानसिंगराव नाईक म्हणाले, जिल्हा बँक अध्यक्षपदाचा पदभार दोन हजार बावीसमध्ये घेतला, त्यावेळी बँकेस एकशे एकतीस कोटी रुपयांचा नफा होता. नफ्यासह ठेवी आणि कर्जामध्ये वाढ करून जिल्हा बँकेचा नेट एन पी ए आणि ग्रॉस एन पी ए शून्यावर आणण्याचं उद्दिष्ट ठेवलं होतं. त्यानुसार ठेवी आठ हजार आठशे सत्त्याण्णव कोटींवर झाल्या असून कर्जाचं वाटप सात हजार नऊशे शहाण्णव कोटींपर्यंत केलेलं आहे. गेल्या चार वर्षात ठेवींमध्ये दोन हजार बासष्ट कोटी वाढ करून कर्ज वाटप दोन हजार एकेचाळीस कोटी रुपयांपर्यंत केलं आहे. नफ्यामध्ये एकशे एकोणतीस कोटींपर्यंत वाढ केलेली आहे. एकतीस मार्च दोन हजार बावीसमध्ये ग्रॉस एन पी ए चौदा पूर्णांक चौतीस टक्क्यांवरून सात पूर्णांक त्रेपन्न टक्क्यांपर्यंत कमी केलेला आहे. पन्नास टक्के एन पी ए चार वर्षात कमी केलेला असून पुढील वर्षी चार टक्क्यांपर्यंत कमी करणार आहे. नेट एन पी ए मार्च दोन हजार बावीसमध्ये सात पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के होता. चार वर्षानंतर तो शून्य टक्के केला आहे. गेल्या चार वर्षात जिल्हा बँकेतील अधिकारी, कर्मचारी आणि संचालक मंडळाने विशेष मेहनत घेऊन बँकेचा तोटा कमी करून नफ्यात वाढ केली आहे. ग्रॉस एन पी ए आणि नेट एन पी ए कमी केला आहे. सध्या जिल्हा बँक आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या असून राज्यातील टॉप फाईव्ह जिल्हा बँकेत SANGLI जिल्हा बँकेचा समावेश झाला आहे. यामध्ये शेतकरी सभासदांचे मोठे योगदान आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.